आता सध्या हिमाचलचे ऍपल आहेत चालू आणि थोडं कश्मीर पण चालू झालंय हिमाचलच्या पेट्या त्या साधारण बावीस तेवीस किलोची पेटी आहे आता बाजार थोडा डाऊन झाला सुरुवातीला ही बावीस तेवीस किलोची पेटी ची पेठी तीन साडेतीन हजार रुपयाला होती आता दोन हजारापासून पंचवीसशे रुपयापर्यंत मिळते एकदम चांगले ए क्वालिटीचे ऍपल मिळतात कश्मीर आता चालू झालंय कश्मीरची पॅकिंग वेगळी असते कश्मीर साधारण चौदा ते सोळा किलोची पॅकिंग असते त्याचा रेट आहे हजार रुपयापासून चौदाशे कि रुपये किलो पेटीचा कमी आता आवक ऍपलची जरा जास्त आहे या पिरियडला आपले इंडियन ऍपल येतात त्याच्यामुळे बाजार डाऊन होतात ऍक्च्युअली तसं पाहिलं गेलं तर पहिल्यापेक्षा इंडियन ह्या वर्षी थोडं महागच खापत हेच इंडियन ऍपल बाहेर शंभर रुपये किलो खपले तर याचा सेल जास्त होईल परंतु परवडत नाहीये हिमाचलवाल्यांनी यावेळी पॅकिंग सिस्टम वेगळी केली आहे आणि त्याच्यामुळे बाजार थोडेसे त्या हिशोबाने तेजीच आहेत आता आवक आता बऱ्यापैकी आहे आता, आता पितृ पक्ष चालू झाल्यामुळे थोडस मार्केटमध्ये गिरायक कमी आहे त्याच्यामुळे माल थोडे पेंडिंग राहत आहे कि किरायक प्रमाण कमी आहे गणपती होते तोपर्यंत तो उठाव होता जरा माल संपत होता आता इम्पोर्टेड इम्पोर्टेड च्या याच्यात तुलना करायची म्हटली तर आपला ऍपल खूप स्वस्त आहे इम्पोर्टेड न्यूझीलंड वीस किलोची पॅकिंग येते त्याला पस्तीसशे ते, ते चार हजार रुपये रेट आहे वॉशिंग्टनचे त्याला तीन हजार ते पस्तीसशे रुपये रेट आहे त्याची वीस किलोची पॅकिंग असते त्याच्यामुळे आपले इंडियन ऍपल आता या वर्षी खायला खूप गोल्ड आहेत टेस्टी आहेत रेट आता सध्या रिजनेबल थोडस प्रत्येकाच्या डोक्यात क्रेझ झाली आहे इम्पोर्ट आहे मुंबईत बसून बाहेरची फळं खायला मिळतात लोक त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह आहेत पण हिमाचल ऍपल यावेळी खूप सुंदर खायला खूप गोल्ड आहेत आणि चांगले जरा हे पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडा कमी आहे गणपतीपर्यंत चा बऱ्यापैकी उठवतात